कारागिरी या धड्याची काल आपण प्रस्तावना केली. आज याचे डिटेलमध्ये आपण स्पष्टीकरण घेऊया. त्यामुळे जास्त वेळ न दवडता मी डायरेक्ट वाचनाला सुरुवात करतो. तुम्ही आपल्या पुस्तकामध्ये ध्यान द्या. सृष्टी, तू ध्यान दे पुस्तकामध्ये. मला आठवतं, लहानपणी मी नेहमी आमच्या आजोळ घरच्या शेजारच्या कुंभारवाड्यात जायची. जायची म्हणजे लिहिणारी लेखिका आहे. तिथं एका फिरत्या चाकावर मातीचा गोळा ठेवला की कुंभाराच्या हाताच्या चपळाईनं लहान मोठी मातीची भांडी तयार व्हायची. फार गंमत वाटायची बघताना. आजोळ, आजोळ माहित आहे का तुम्हाला? आजोळ म्हणजे काय सांगा बरं?
शेजारचं घर.
आजोळ घर, आजोळ घर.
मामाचं गाव.
हा, शेजार कसं आहे? तुम्ही म्हणता ना आजोळी गेलो. आजोळी म्हणजे आईच्या वडिलाचं गाव, आजोबाचं गाव. तुम्ही त्याला काय म्हणता? मामाचं गाव म्हणता. मग ही लेखिका जेव्हा मामाच्या गावी जायची ना, ते शेजारी एक घर होतं किंवा तिथे एक वस्ती होती. त्या वस्तीला म्हणायचे कुंभारवाडा म्हणायचे. काय म्हणायचे? कुंभारवाडा म्हणजे त्या वस्तीमध्ये कुंभार काम करणारे लोक राहायचे. आता कुंभार काम करणारे लोक म्हणजे कोणते काम करणारे लोक असतील रे? हा, कुंभार काम करणारे म्हणजे मातीचे काम करणारे. तुम्ही कधी गेले का कुंभारवाड्यामध्ये?
हो.
कोण गेलं कुंभारवाड्यामध्ये? हा, धनश्री गेली? गेले का कोणी? बरं, मातीचे काम कुंभारवाड्यामध्ये कुंभार काम करणारे लोक कसे करतात? तिथे एक चाक असते. आपल्या बैलगाडीला कसं चाक असते तसं असं एक चाक असते.
आम्हाला दिसेनाच.
असं एक चाक असते आणि ते चाक असं गोल फिरते, असं गोल फिरते आणि त्या चाकावर असा मातीचा गोळा ठेवते. तर ते गोळा ठेवला की त्याला असा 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 आकार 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 देते, बरोबर माठ करते, तर एखादी बरणी करते, तर त्याला जे करता येईल ते करते. तर त्याच्या हाताची कला आहे सगळी. आपण रोज तिथं पाहून त्याच्यासोबत शिकून ते कौशल्याने ते कामं येतात. हे काम कोण करते? कुंभार वस्तीमध्ये राहणारे लोक हे काम करत असतात. आजोळ घरी ज्यावेळेस लेखिका जायची त्यावेळेस ती कामं पाहायची. आणि लहान लेकराला असते की आम्ही लहान असताना आमच्या इथं तांबडकरी असतं. तांबडकरी, तांबडकरी म्हणता ऐकलं का तुम्ही? तांबडकरी म्हणजे ते लोक असतात बघा, आपल्या घरी जे जुने भांडे असतात ना फुटके, त्याला त्या जे डांबर असतं डांबर, त्या डांबराने त्याला चिटकवतात, असं ठोकतात त्याला, डांबराचा गोळा करतात, त्याला चिटकवतात. आपल्याकडे येते का ते? ते खाली असं हे करते, तर शेगडी असते अशी फिरवायची, त्या जळावर ते करते. हा, तर आम्हाला भेटायचं काहीच नाही. आम्ही जायचे असे खाली बसायची आणि त्याच्याकडे पाहायचे असे बसून. आता कसं कसं खाली बसून पाहायचे, त्याच्याकडे असं जवळ बसून पाहायचे, असं मजा वाटायची पाहायला बसून.
आणि नंतरचा काळ तांबडकरी कमी झाले. मग ते जेसीबी वाले लोक आले. नवीन जेसीबी होती, आता जेसीबी सगळीकडे झाली. आम्ही लहान असताना नवीन नवीन जेसीबी आले, लोकांना कोण जेसीबी पाहिली नव्हती. मग ते जेसीबी यायचे, खड्डे खतायचे, कोणी कोणी नाल्या करायचे, उगं लोक मोठे मोठे लोक असं पाहत बसायचे ते कसं व्हायला काय नाही. मग ही लेखिका जायची आजोळ घरी आणि ते ज्यावेळेस मातीकाम कुंभार करायचं ना, त्यावेळेस ते भांडे भांडे कसे घडायचे ती पाहायची आणि ते चपळाईनं मातीकाम तयार करायचं, पटापट भांडे तयार करायसाठी. आणि हे पाहत असताना लेखिकेला काय वाटायची, मजा वाटायची. पुढे पाहू. आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी असायची स्वयंपाकाला. स्वयंपाकाला आपल्याकडे शब्द वापरतात बरं, अपभ्रंश म्हणतात त्याला. त्याला काय म्हणतात? अपभ्रंश. अपभ्रंश म्हणजे जे खरा शब्द आहे त्याला चुकीचं वापरणं. जे खरा शब्द आहे त्याला चुकीचं वापरणं, त्याला अपभ्रंश म्हणतात. बघा आपण काय म्हणतो त्याला? स्वयंपाक म्हणतो. काय म्हणतो? इथं काय म्हटलं?
स्वयंपाक.
स्वयंपाक म्हटलं. काय बाहेर म्हणते स्वयंपाक? बाहेर म्हणते की नाही? मला येऊ दे ना, अदुगर मी आलतो. अदुगर, अदुगर म्हणजे काय? अदुगर म्हणजे अगोदर. अदुगर म्हणजे काय? अगोदर. बरेच जण बिस्किटला बिस्टिक म्हणतात, म्हणतात की नाही? मग हे काय आलं त्याचा केलेला अपभ्रंश. तसं यांनी अपभ्रंश काय केला? स्वयंपाकाला काय म्हटलं? स्वयंपाक. आमच्या घरी हा निरमा, निरमा बरोबर आहे, निरमामध्ये काय चूक नाही. आमच्या घरी त्यावेळी मातीचीच भांडी असायची स्वयंपाकाला. म्हणजे त्यांच्या घरी त्यावेळी स्वयंपाकाला मातीची भांडी असायची. मला मातीची भांडी कळतात. मातीच्या भांड्यामध्ये पहिलं डाळ करायची, मातीच्या भांड्यामध्ये लोक दूध गरम करायची, मातीच्या भांड्यामध्येच करायचे पहिलं. आता मातीचे भांडे जवळपास बंद झाले. कोणी मातीचे भांडे वापरतात तुमच्या घरी? भांडे म्हणजे कशासाठी? स्वयंपाकाच्या कामासाठी. पण लेखिकेच्या घरी त्यावेळेस मातीचे भांडे स्वयंपाकाला वापरायचे. आता आपण मातीची भांडे वापरत नाही. आता कोणती वापरतो आपण? स्टीलची वापरतो. आणखी कोणती वापरतो? त्याच्या अगोदर जर्मनची वापरायची, पितळाची वापरतात आता लोक. तर लेखिकेच्या काळामध्ये मातीची भांडी स्वयंपाकाला वापरल्या जायची. त्या भांड्याचं नाव काय होतं? आपण ते वाचलं बघा इकडं शब्दार्थामध्ये, मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी आणि गाडगी. इथं आहे बघा, मोगा, डेरा, घट, तरळ, टिंगाणी, गाडगी. असलं घरगडी लागणार, हरगडी लागणार, नेहमी नेहमी लागणार काय काय असायचं. आता हे नाव मला वाचून दाखवते धनश्री. मोगापासून नाव वाचून दाखव मला तू.
मोगा.
आपण याला नाव देऊ हा, मातीची भांडी. काय म्हणू याला आपण?
मातीची भांडे.
हा चला आता वाचून दाखव धनश्री.
मोगा, डोरा, घट,
मोगा, मोगा नंतर काय? मोगा नंतर थांबा, धनश्री वाचते बाकी नाही. मोगा, डोरा आहे का ते?
डोरा, डेरा, डेरा, घट,
डेरा, हा डेरा, घट, आणखी घटना, तरळ, हा त्यानंतर तरळ नंतर काय आहे सृष्टी?
तरळ, ठिकाणी, टाळणी,
तरळ, ठिकाणी, ठिकाणी ना, न बाणाचा की न नळाचा?
ठिकाणी,
नंतर
गाडी.
गाडगी, आणखी
सर,
हा टिंगाणी. टिंगाणी कसं काय म्हणली मग हे?
काय लिहिलं सर तुम्ही? आम्ही नाही म्हणलं,
टिंगाणी, हा टिंगाणी. नंतर स्पष्ट वाचायचं गाडगी. नंतर झालं. हे त्यावेळेस मातीचे भांडे वापरले जायचे. हे भांड्याचं नाव पाठ करा. घरी कधी गेल्यावर आपल्या आईला विचारा. आता आई जरी तुमची तरुण असेल, त्या आईच्या आईला विचारा किंवा वडिलाच्या आईला विचारा, त्यांना की नाही याच्यापैकी बरेच भांडे माहीत असते. मोगा कशाला म्हणतात, डेरा कशाला म्हणतात, तरळ कशाला म्हणतात, टिंगाणी कशाला म्हणतात, गाडगी तर तुम्हाला माहितच आहे. हे भांडे कसे असते तर त्याचा आकार कसा आहे ते विचारायचा. आणि घरी जर तुमच्या भांडे असतील तर ते भांडे ऍक्च्युली पाहायचे. शेगड्या चुली पण मातीच्याच बनायच्या पहिलं. तुम्हाला माहित आहे का मातीची चूल असते तुम्हाला माहित आहे, ते बरोबर आहे, पण मातीची शेगडी तुम्हाला माहित आहे का?
हा हो आहे.
शेगडी आपल्या इथं आहे बघा. कोणती शेगडी आहे? आता दोन प्रकार शेगडी आल्या. आता एक आली इंडक्शन. कोणती आली आता? इंडक्शन स्टोव म्हणतो आपण त्याला. आता इंडक्शन शेगडी कशी असते? ही लाईटवर चालली जाते, अशी प्लेट असते काचेची, आणि ते कशा चालते? लाईटवर चालले जाते. त्याच्यात भांडे ठेवले तर त्याचे भांडे स्पेसिफिक ठरले असतात की नेमके कोणते भांडे त्याच्यावर ठेवायचे. कोणतेही भांडे ठेवल्यावर ते शिजत नाही. इंडक्शनचे भांडे वेगळे असतात. ही इंडक्शनची शेगडी झाली. नंतर दुसरी एक शेगडी आहे आपल्याकडे, ते त्याच्यामध्ये बघा अशी अशी तार असतात बघा, मध्ये कॉईल असते, कॉईल एवढं एवढं गुंडाळ केलेलं कॉईल असते. घरी आणते तर त्याला असं लांब करतो आणि मग त्याच्यावर टाकून देतं. मग याची पिन अशी बोर्डला लावली की हे लाल कलर होते याचा, त्याच्यावर तुम्ही कलर होते म्हणजे ते त्या उष्णतेने लाल होतात ते, त्याच्यावर तुम्ही शिजवू शकता. काही त्याच्यावर कोणतेही भांडे ठेवू शकता, त्याला काय प्रॉब्लेम नाही. पण आता मातीची शेगडी, माती शेगडी तुम्हाला माहित नसेल, मला माहित आहे. माती शेगडी कशी असते? असं मातीचं भांड करते तर, आणि त्याला काय करते माती शेगडीला जरासं असं खालून एक नाही एक छिद्र करते तिथून, आणि त्या छिद्रामधून काय करते, लाकडं जमा करून टाकते त्याच्यामध्ये, आणि त्याला बुगा बुगा असते लाकडाचा, आणि त्याला जाळ लावते. पुन्हा पुन्हा त्याच्यामध्ये काही टाकत नाही. आणि नंतर काय करते, हे झाकण बंद करून टाकते. तर इकडून एक दुसरी जागा सोडलेली असते, ती धुपटवर निघून जाते, आणि ते धुपट खालचे जे बुगा आहे लाकडाचा त्याच्यावरती तिच्या आहारावर किती वेळ स्वयंपाक चालतो. पुन्हा पुन्हा लाकड टाकायचं त्याच्यामध्ये काम नसतं. चूल कशी असते, त्याच्यामध्ये खुली असते पूर्ण, त्याच्यामध्ये काय करावं लागते, लाकड टाकावं लागते. तर मातीची शेगडी त्या काळामध्ये करायची. खेळायला गुंडुकली, खेळायला काय गुंडुकली, गुंडुकली म्हणजे काय, त्यावेळेस खेळणं आहे ते.
बुंडुकली.
नंतर पूजायला बैल आणि गणपती, मुखवटे. मुखवटे म्हणजे आपले चेहरा जे असा आहे ना, तसे चेहरे तयार केले जाते मातीचे. जसं तुम्ही आता कोणाला भीती घालण्यासाठी ते राक्षसाचे ते मुखवटे घालता की नाही, श्वेता हे घालता की नाही, तसं मुखवटे असायचे. नक्षीची कमान असायची, कमान केली जायची नक्षीची. नक्षी म्हणजे काय, त्याच्यावर असे आखीव रेखीव कोरीव काम केलेलं असायचं.
ए पोरी.
ते मातीचे तयार केले जायचे त्यावेळेस. असलं बरंच तिथं तयार व्हायचं. कुठं? या कुंभारवाड्यामध्ये. पुढे काय झालं बघा. आता बघा हे चित्र तुमच्या पुस्तकात दिसतंच तुम्हाला. हे बघा चाक आहे, हे कुंभार हे मातीच्या वस्तू चाकावर तयार करत आहे. कुंभार हा निर्मितीचा धनी. निर्मितीचा धनी म्हणजे काय? तो निर्माण नवीन नवीन गोष्टी काय करायचा? निर्माण करायचा. त्याची ही कलाकुसर पिढ्यान पिढ्यांची. कलाकुसर म्हणजे हे असे काम करणे, आणि ते हे कधीपासून चालायचं? त्यांच्या अनेक पिढ्यांपासून चालायचं. पिढ्यांपासून म्हणजे आता जो कुंभार आहे तो काम करायचा, त्याचा वडील तेच काम करायचा, त्याचे आजोबा तेच काम करायचे, त्याचे पंजोबा तेच काम करायचे, त्यांचे वडील आजोबा पंजोबा तेच काम करायचे. म्हणजे पिढ्याने पिढ्या चालणारा त्यांचा हा व्यवसाय आहे. आणि पिढ्याने पिढ्या चालणारा व्यवसाय असल्यामुळं त्यांच्या घरचे लहान लेकरं लहानपणापासून पाहत असल्यामुळं त्यांना शिकायला ते आवड गेलं नाही. धार्मिक कार्यासाठी उपयोगी पडणारी, धार्मिक कार्यासाठी, धार्मिक कार्य म्हणजे काय? देवाधर्मासाठी. देवाधर्मासाठी मातीचं काय काय उपयोगी पडते? देवाच्या पूजेला वगैरे काय उपयोगी पडते मातीचं?
देव बन. बैल.
बैल, गणपती, आणखी मुखोटे, आणखी ते तर आहेत, मुखोटे झाले समजा.
बैल. मुकुटे. लक्ष्मी. मुकुटे म्हणजे लक्ष्मी.
तिथं पूजा करण्यासाठी मातीचं कामाला दिवा पडते ना, दिवा मेन.
दिवा. दिवा. दिवा.
आपण आताही दिवाळीला दिवा आणतो.
हो.
तुम्ही आजही समजा दिवा आणता, आता दिवे काय आले माहिती आहे का? आता लाईटा दिवे आले डायरेक्ट.
हो.
पिन लावली की ते दिवे लागायले. त्याच्या लाइटिंग होती आधी, आणि त्या लाइटिंगला त्याने काय केलं? दिव्याचं रूप दिलं. आणि त्याच्या असे दिवा करते की नाही, तसं करते ते. आणि पुन्हा आता दुसरे दिवे काय आले? डायरेक्ट रेडीमेड दिवे आले लोखंडाचे, त्याच्यामध्ये वात बी आली, तेल बी आलं, आपल्याला लावायचंच काम आहे.
पाण्याची.
आता हे काय, हे कोण आणले दिवे माहिती आहे का? जे मोठे उद्योगपती आहेत ते एकदा बल्कमध्ये ते दिवे तयार करायले आणि कामगाराकडून तयार करून ते विकायला समजा. पण यामुळे काय व्हायला, जे मातीचे काम बिचारे गरीब लोक मातीचे तयार करायले त्यांचे दिवे कोणीच घेण्यात झालं. तर आपण प्राधान्य द्यायला पाहिजे की मातीचे काम करणारे दिवे घेणाऱ्या लोकांना. जर आपण त्यांचे दिवे नाही घेतले मग त्यांना काम कसं लागत? काम नाही लागलं त्यांचं, वस्तू जर नाही विकली तर मग त्यांचं पोट पाणी कसं भागत? आपल्याला जेवढी मदत होईल तेवढी करायची. आपल्याला का फुकट मदत करायची का? नाही. आपण त्या उद्योगपतीच्या माणसाकडून झालो, त्याला जर 4-2 रुपयाचा व्यवसाय कमी जर झाला तर त्याचा एवढा मोठा तोटा होणार नाही. पण कुंभाराचा जर व्यवसाय थोडा जर कमी झाला त्याचा पोटाचा प्रश्न आहे. म्हणून होता होईपर्यंत बाजारात गेल्यावर जे शेतकरी त्यांच्या बाजारामध्ये भाजीपाला आणते, शेतकऱ्याचा भाजीपाला घ्यायचा, कुंभाराच्या वस्तू घ्यायच्या, म्हणजे त्या लोकांना काम मिळते आणि त्यांच्या घराचा उदरनिर्वाह चांगला होऊ शकते. नंतर काय करायचे, हे दिवे आपण वापरू शकतो. या कामी थोडाफार आमच्या घरी आजी आजोबांचा हात या कामी थोडाफार बसलेला, म्हणजे लेखिकेच्या घरी पण आजी आजोबा या गोष्टी तयार करायचे. नागपंचमीला ते चिखलाचा नाग तयार करून ताटलीत मांडायचे. चिखलाचा नाग तयार करणं फार सोपं आहे, असा गुंडाळा गुंडाळा केलेला. बेंद्राला बैल तयार करून फळकुटावर ठेवायचे, लई गंमत. बेंदर तुम्हाला त्या सांगितलं, बेंदर म्हणजे पोळा. बेंदर म्हणजे काय? पोळा. पोळ्याला दुसरं नाव काय आहे? बेंदर आहे. तर काय करायचे, बेंदरला बैल तयार करायचे.
पण कुंभाराच्या काही वस्तू समजा आज लोप जरी पावल्या असतील, पण काही वस्तू अशा आहेत ज्यांचा वापर आपण आजही करतो. बैल आपण आजही तयार करतो. बरेच जण गणपती तयार करतात, काही लोक दिवे पण तयार करतात आणि ते विकल्या पण जातात. आणि पहिलं कसं होतं, आता ते थोडं प्रमाण कमी झालं.
हो, सगळं अंगाला सगळी दिसायली.
जे घरातले माठ आहेत, माठ उन्हाळ्यामध्ये लागणारे, त्याच्यामध्ये काय व्हायचं प्रतीक्षा, त्या माठामध्ये थंड पाणीसाठी माठ कुंभाराकडून घ्यायचे. आता कुंभार शहरामध्ये माठ विकायला येतं, आपल्या खेड्यामध्ये पण विकायला येतं. आणि हे माठ आणण्याचं काम कोण करायचं? गाढव करायचे. गाढव माहिती आहे तुम्हाला?
माहित नाही.
गाढवाच्या पाठीवर एक झोळी टाकायची, त्या झोळीमध्ये माठ घेऊन गाढव यायचे. गाढवाची कमाल अशी होती, ते माठ एके फुटू द्यायचं नाही. आज आपल्याला सांगितलं की बा दुकानावर जाऊन चार अंडे घेऊन ये, घरी येऊस तर त्याच्यात एक अंडं फुटते आपल्याला. हा, पण ते माठ एवढा मोठा असते, ते टिकण्याची फार शक्यता असते, पण ते माठ गाढव फुटू द्यायचं नाही. आपण गाढव हे नाव काय केलं, आपण बदनाम केलं. काय गाढव असं म्हणाले कोणालाही, पण गाढवा एवढा मेहनती प्राणी नाही कोणता, इमानदारीने काम करणारा. गाढव बदनाम काऊन नाही माहिती आहे का? त्याला उकोंड्यावर सोडलं की त्याला एकच कळते की बस धिंगाणा करायचा, लोळायचं खाली. मग कोणी धिंगाणा लोळायला धिंगाणा करायला काय म्हणते, गाढवासारखं काम करतात. पण गाढव हे मेहनती प्राणी आहे, ठीक नाही? मग गाढव काय करायचा, मातीचे भांडे आणायचे, बेंद्राला बैल तयार करायचे. वडील माणसांच्या हाताखाली असल्यावर मग कधी मधी आमचा पण हात कोणता तरी एक काम करायला वळवळायचा. लहान लेकराला सवय असते बघा, आत्ताच्या अगदी लहान लेकरं असतात की नाही, आई जर घरामध्ये रोट्या तयार करायला, रोट्याचा उंडा करायली, उंडा केला की आईचं पाहते उंडा तयार करताना, मग ते आई असं उंडा करते, मग त्याचा गोळा करते बारीक असं हातावर करते, मग त्याला पोळपाटीवर टाकते, त्याला रोटी करते, त्याला पाहायला मजा वाटते. मग त्याला काय वाटते, आपणही करून पाहू, मग ते घेते, ते प्रयत्न करते. आणि ज्यांच्या घरी अशी मातीचे काय तयार करे, लहान लेकरू 100% बसणार बाजूला, ते काय काय म्हणणार, मी पण बैल तयार करतो, ओबडधोबड करणार ते, त्याला काय जमणार नाही बरोबर, पण त्यांना आपण स्वतः केलं याची त्याला वेगळी मजा वाटणार. मी लेखिका पण लहानपणी अशी मातीचे भांडे तयार करायची, तिला पण जमायचे नाही, तिच्या हिशोबाने ती तयार करायची ना.
झालं.
आमच्या शेजारी जिनगराचं घर. कोणाचं घर? आता बघा,
ओ सर, पटपट शिकवा ना.
जिनगराचं घर. त्या जिनगराच्या घराचा शब्दार्थामध्ये समावेश नाही. आता जिनगर म्हणजे काय, आपण त्या पुढच्या उतार्यामध्ये येऊन जाते त्याची माहिती. जिनगराचं घर, तिथं पातळ गुलाबी रंगीत चुरमुऱ्या कागदात गुंडाळलेला सोनेरी नक्षीतला आणि जिगानं चकचकतेल्या शेंडीचा नारळ तयार झाला की बघताना तहान भूक हरपून जायची. जिनगर म्हणजे काय?
आपल्या लग्नामध्ये बघा बरेच जण रुखवत करतात. रुखवत माहिती आहे तुम्हाला? रुखवत माहिती आहे का तुम्हाला? रुखवत म्हणजे पडदे तयार करतात. कोणी ते रेशमचे दोरे नसतात का, त्याच्यापासून पडदे असतात, काही शिंपल्याचे पडदे असतात, काही शंखाचे पडदे असतात, काही ते पाईप असतात प्लास्टिकचे, त्याचे पडदे तयार करतात, पक्षी तयार करतात, ते असे एक भांडं तयार करतात कापसाचं. तर हे जिनगराचं काम आहे. कोणाचं काम आहे? जिनगराचं. जिनगर काय करते, त्या जिनगरामध्ये नारळ तयार करतात दोऱ्यापासून. इथं बघा दिसेल तुम्हाला नारळ, पक्षी तयार केले बघा इथं. तर हे विणून व्यवस्थित कापून बारीक नजरेनं त्या गोष्टी कराव्या लागतात आणि हे काम कोणाचं? त्या जिनगराचं काम. तर तिथं काय करायचे, शेंडीचा नारळ तयार करायची, ते पाहायला मजा यायची म्हणते लेखिका. लाकडी चौकोनातल्या काड्यांनी जुळवलेली दारावरची झगमगती तोरणं, ठीक आहे तोरणं, आणि लग्नाच्या वरातीतल्या नक्षत्रमाला पाहिल्या म्हणजे तासन तास बघत राहावं असं वाटायचं. जिनगराचा मामा लई कसबी माणूस. पाळण्यावरच्या खेळण्यासाठी राघव महिन्यात आशा करायचा की खऱ्या खोट्यातली फसगत व्हावी. आता काय झालं, आजच्या काळामध्ये लहान लेकराला ज्या जुन्या गोष्टी भेटायच्या त्या भेटणं झाल्या. ती भेटण्या न भेटण्यामागचं कारण काय की त्याच्या पुढच्या गोष्टी त्याला भेटायच्या. लोक काय करायला तर लहान लेकरू जरा सगळं मला करायला की त्याला हातात मोबाईल देऊन टाकायला, मोबाईल देऊन टाकायला तर ते मस्तपैकी मोबाईल पाहायला आणि ते गुंगून चाललं मोबाईलमध्ये.
काय? हं.
पण पहिलं मोबाईल नव्हते. आता यूट्यूबवर व्हॉट्सअपवर काही व्हिडिओ आले तर ज्यावेळेस आमच्या काळामध्ये मोबाईल नव्हते तेव्हा लेकरं कसे राहायचे बाबा. आता लेकराला टाइमपास झाला ना, घरी मोबाईल तर पाहणार, टीव्ही तर पाहणार, तर टाइमपास झाला. पण पहिले टाइमपास नव्हता ना, मग त्या लेकरांना काय करावं, मग तेव्हा ते लेकरं काचेच्या गोळ्या खेळायची, काही खेळ करायचे नवीन नवीन. काचेच्या गोळ्या तर नंतर आल्या, त्याच्या अगोदर शिरगोळे होते, शिरगोळे खेळायचे. काही कुठलीही खेळ नवीन नवीन खेळायचे, आईस्क्रीमच्या कांड्या खेळायचे, त्याच्या कांड्या गोळा करायचे आणि ते असं खाली टाकले की गेम खेळायचे, कांड्या कांड्या फेकायचे. पुन्हा ते कोया असतात ना, कोया आंब्याच्या, ते कोया काय करायची, अशी मातीमध्ये खुपसू खुपसू ठेवायची आणि दुरून असं फेकून आणायची. कुठलाही खेळ खेळायचे, टाइमपास करायचे कोणी कोणी. सोपा खेळ कोणता होता? लपंडावचा, लपाछपी. पुन्हा ते काच्या गोट्या, त्याच्यामध्ये 10, 20, 30, 40, 100 हे गोष्टी राहायच्या. पुन्हा ते त्याच्यामध्ये जे डाळिंब नावाचा खेळ होता ते काच्या गोट्यामध्ये, त्या भक्यामध्ये जे गोट टाकायची, ते असं कोपऱ्यात एक होता, असं ज्याच्यावर डाळिंब टाकून सगळ्या भक्यापर्यंत घेऊन जायचं, असे खेळ होते पहिलं. डाप होता, डाप नावाचा प्रकार होता, डाप. झाडावर जायचं एकानं, ते लाकूड खाली फेकायचं, दुसऱ्यानं उचलून आणून पळून जायचं वर, मग त्याला जितायचं, दुसऱ्यावर लाकूड पुन्हा फेकायचं वर. हे पहिले झाडावर लोक खेळायचे. आता ते खेळ बंद का झाले? कारण तुम्हाला मोबाईल आला हातामध्ये, टीव्ही आली पाहायला, तर हे खेळ बंद झाले. तर लहान जे एकदम लेकरं होते, मग ते लहान लेकरू बोर होऊ नये म्हणून काय करायचे, त्याच्या पाण्यामध्ये वर पक्षी ठेवायचे असे, आणि ते याचा जिनकरांना बनवलेला पक्षी ठेवायचे. पाळणा हलला की ते पक्षी असा असा हलायचा असा, त्याला डोळे बिळे राहायचे, ते उजेडाने चमकायचे, त्याला वाटायचं खराच पक्षी आहे. ते लेकरू त्या पक्षाकडे पाहून हसायचं मस्त पैकी, त्याची करमणूक व्हायची दिवसभर. त्याला पाळणा हलवला की ते पक्षाकडे पाहत बसायचं. आता कोणती पक्षी बसवायला तयार नाही. पाळण्यात लेकरू 5-6 महिने बसतच झालं, त्याला मोबाईलच दिले आता बघा. मग त्यामुळे काय व्हायला, त्याच्या बुद्धीचा विकास होईल हो तसा. त्याच्यावर राघू मैना असायची. राघू मैना हा पक्षी असतो, दोघ जण ते असायचे. खेळण्यावर चमकणाऱ्या चंद्र चांदण्याची शोभा तर अशी भुलवणारी की काय सांगावं. आता अमेझॉनवर काय प्रोडक्ट असे निघाले तर चिटकवायचे असे, आमच्या घरी आम्ही लावले आता छताला चिटकवते चांदण्या वगैरे, चांदण्या चंद्र. रात्री लाईट बंद केला की ते वर आपल्याला आकाश असा वाटते. आता असे चमकणारे आले रेडियममध्ये. तर तेव्हा तसे चांदण्या बनवायची, पण ते त्या रेशमापासून बनवायची, कापसापासून बनवायची, कपड्यापासून बनवायची, शिवून बनवायची ते. आणि त्या पाळण्याच्या वर असे एक चादर असायचं, त्याला ते चांदण्या पिण्या लावलेल्या चमक त्या चांदण्या. आणि ते चांदण्या असा अंधार पडला, लाईट लागली की किंवा ते चमकायचे चांदण्या. त्या लेकराला काय वाटायचं, आकाशातल्या चांदण्या होता, ते पाहायचं, त्याला मजा वाटायची. खेळणी तयार करायला बुरुडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्या. कामट्या म्हणजे ते लाकडं असतात बघा. आता बुरुड घर काय आपल्याकडे नाही, तर ते बुरुड घरचे लोक म्हणजे काय, आपल्या घरी जे हे असते दुर्डी जेवायची, पुन्हा आता फ्रीज आले, फ्रीज यायच्या अगोदर दुर्डीसारखंच एक राहायचं, त्या लाकडाचं बनवलेलं. त्या कोणते लाकडं, जंगलामधले काही लाकडं राहायचे, काही वेळूचे राहायचे, त्याच्यापासून ते बुरुड घरचे लोक ते दुरड्या बनवायचे आणि ते असं एखादा खिळा पिळा घराला लावायचे किंवा काही लाकूड असायचं, त्याला त्या दुरड्याशी टांगून ठेवायचे अशी एवढ्या अंतरावर. फ्रीज नव्हती ना पहिलं, फ्रीज नसल्यामुळे काय व्हायचं, उंदरांना मांजरांना काही खाऊ नये, त्याची उडी जाऊ नये, त्याच्यात ते अन्न ठेवायचे. त्याचा फायदा काय व्हायचा, उंदराला मांजर त्याच्यात जाता यायचं नाही असं उंचावर असल्यामुळं. दुसरा फायदा असा व्हायचा की ते लवकर खराब व्हायचं नाही, त्याला हवा लागत राहिल्यामुळं. रात्री दिवसा बाया बाहेर कामाला गेल्या की तिथं असे ते ठेवायच्या. तर बुरुडाघरी कामट्या आणाव्या लागायच्या, कामट्या म्हणायचे त्याला. त्या निमित्ताने बुरुड गल्लीला गेलं की तिथल्या रवळ्या, सुप, करंड्या, चाळण्या, बघा काय काय बुरुडा घरीमध्ये वाच बरं धनश्री, रवळ्या, तू वाच. बुरुड घरी काय काय सांग मला, बुरुड घरी काय काय, रवळ्यापासून वाच, वाच लवकर. रवळ्या धनश्री, रवळ्या, हा,
रवळ्या, तूप, तुप, करड्या, चाळण्या,
सुप, सूप, सूप, सूप माहित, सूप माहित ना तुम्हाला, सूप, हा सूप. नंतर
करड्या,
करंड्या,
करंड्या, चाळण्या,
चाळण्या,
करड्या,
परड्या, हा.
टोपल्या.
परड्या, दुसरं काय?
पेट्या. पाळणे.
टोपल्या, हा.
पाळणे, पाळणे, चटया.
पेट्या, आणखी पाळणे.
पाळणे.
चट्या पण बुरुडघरच्या चट्या, चटई, चट्या, चटया, हा.
खुर्च्या.
खुर्च्या,
कोपर.
टेबल. हे बोलला काय? टेबल बघण्याजोगी असायची. आता फायबरच्या सगळ्या गोष्टी आल्या, लोखंडाच्या गोष्टी आल्या, लाकडाच्या गोष्टी आल्या. तुम्ही बुरुडघरची खुर्ची पाहिली का? बुरुडघरची ताटवे पाहिले का? ताटवे आता पतलं हे असते बघ, लाकडाची साल असते आणि हा त्याचे ताटवे तयार करतात ती.
सर, करू का पण?
आणि हे असते टोपल्या तयार करतात. टेबल पण त्या बुरुडात तयार केली जायची, त्याच्यावर लोक जेवायचे, डायनिंग टेबल सारखं वापरता यायचे. घरी गेल्यावर तुम्ही विचारा बुरुडघर काय असते ते. वेळापासून त्या बुरुडा जंगलातल्या त्या गवत वगैरे असते नाही, त्याच्यापासून या गोष्टी बनवल्या जायच्या. रवळ्या, सुप, करंड्या, चाळण्या, परड्या, टोपल्या, पेट्या, पाळणे, चट्या, खुर्च्या, टेबल. हे कुठे बनायचे? बुरुड घरी. आणि जर कुंभार विचारलं काय बनायचे? कुंभार लोक काय बनवायचे? मातीची भांडी, मोगा, डेरा, गड, तरळ, टिंगाणी आणि गाडगी. आपण हे बुरुडघराचं बुकरू पाहिलं आपण, बघण्याजोगी असायची. पुन्हा पाहू पुढचं. कारागिरीची लई कमी आहे. एकेकाचा हात या कामी असा सरावलेला असायचा की सृष्टी पाहणाऱ्यानं वाहवा मांडलीच पाहिजे. सगळं कसं मजबूत आणि देखणं, जडभारपणा. हे बघा बुरुडाची गोष्टी बनवल्या जातात, बुरुडापासून बनवलेल्या आहे. फुलं वेचण्यासाठी बुरुडाघरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं, याच्यात परडी आली घरच्यामध्ये, याच्यामध्ये परडी नाही आली. हे फुलं येण्याची परडी होय, परडी. आणि ही परडी फुले वेचण्यासाठी वापरायची. फुले वेचण्यासाठी बुरुडाघरची परडी आमच्या हातात अशी नखऱ्यानं तवरा मारायची की गावात त्यांनी विचारावं कुठून आणली गाई परडी, आमच्या पोरीला पण मिळेल काय? अशा वेळी तोंडावर हसू फुटायचं आणि ॲट मिळवायची वाटायची. ही परडी अशी घेऊन फिरायची, त्याच्यामध्ये फुलं टाकायची आणि फुलं टाकताना लोक विचारायची ही परडी कुठून आणली? तर मला काय वाटायचं, मजा वाटायची, बा आपल्याजवळ परडी या गावात कोणाच जवळ नाही. मग ते म्हणायचे आमच्या पुरला पण अशी आणून द्या. ते बुरुडा घरी अशी परडी बनवायची आहे का तुमच्या घरी कोणाची अशी आता याची बनवलेली परडी?
हो.
तर या बुरुडाघरच्या वस्तू आहेत. हा पुढचा भाग आहे IT वरून निघाला म्हणून सांगते. हा, आमच्या थोरल्या काकूला रांगोळी काढायचा दांडगा नाद. म्हणजे हिची जी काकू होती मोठी, तिला रांगोळी काढायचा नाद होता.
सर, बडबड शिकवा.
ठिपक्यांच्या तऱ्हेतऱ्हेच्या रांगोळ्या अंगणात ती अशी काढायची की त्या भुई फुलांना बघून उभ्या गावाने हेवा करावा. तिची काकू एवढी छान रांगोळी काढायची की सगळ्या गावाला वाटायचं की किती सुंदर रांगोळी त्या तिच्या काकून काढलेली आहे. आणि हेवा करणे म्हणजे मत्सर करणे. लोकांना बरं वाटायचं नाही. एखादं समजा चांगलं काम करते तर लोकांना ते बरं वाटत नाही, काहीतरी चुका काढायच्या, म्हणजे काहीतरी ती रांगोळी छान बनलेली आहे. आपण रांगोळीपर्यंत पाहिलं, याच्या पुढचा भाग आपण नंतर पाहूया. आणि आतापर्यंत मी जे शिकवलं.